सर्व शिक्षक बंधू भगिनींना नमस्कार. राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद महाराष्ट्र पुणे अंतर्गत समग्र शिक्षा अंतर्गत पायाभूत चाचणी 2025-26 यांचे गुणदान आपल्याला स्विफ्टचॅटवर करायचे आहे. त्यासाठी सर्वप्रथम आपण प्ले स्टोअरवर जाऊन स्विफ्टचॅट हे ॲप्लिकेशन डाउनलोड करून घ्यावे. मी ते आधीच डाउनलोड केले आहे. मी ओपन करतो. यानंतर आपल्याला चार ऑप्शन दिसतील इथं, PAT Maharashtra, live quiz, smart उपस्थिती आणि स्वाध्याय. यामधील आपल्याला PAT Maharashtra हा ऑप्शन निवडायचा आहे. या ठिकाणी गेल्यानंतर सर्वप्रथम आपण होम या चार टिंब दिसलेल्या ऑप्शनवर आपण क्लिक करणार आहोत. या ठिकाणी आपलं नाव दिसेल, ते होय करावे आणि या ठिकाणी विद्यार्थ्याच्या कामगिरीची नोंद ठेवा या ऑप्शनला क्लिक करून आपण आपल्या पायाभूत चाचणीचे गुणदान आपल्याला करता येईल, तो ऑप्शन निवडावा. या ठिकाणी आपल्याला सर्व वर्ग दिसतील, त्यापैकी एक वर्ग ज्या वर्गाचे आपल्याला गुणदान करावायचे आहे तो वर्ग निवडावा. मी आता इथे दुसरी निवडतो. यानंतर आपल्याला तीन ऑप्शन दिसतील, फर्स्ट लँग्वेज, मॅथ आणि थर्ड लँग्वेज जी इंग्रजी असते. फर्स्ट लँग्वेज यावर क्लिक करावे. सिलेक्ट अ रिस्पॉन्स यावर क्लिक करून आपली पहिली भाषा ही मराठी आहे. अनेक भाषा इथे दिसतील. मराठी फर्स्ट लँग्वेज आपण इथे क्लिक करूया. इथे होय, आपल्या शाळेतील सर्व विद्यार्थ्यांची नाव इथे दिसतील. आपण आपल्या शाळेतील वर्गातील विद्यार्थी निवडावेत. उपस्थित, परीक्षेला उपस्थित होता का, तर उपस्थित होता. आणि मग त्याचं मूल्यांकन आपण सुरू करूया.
क्वेश्चन 1, किती मार्क पडले ते आपल्याला इथे नोंदवायचं. पहिल्या प्रश्नाला किती मार्क पडले त्या विद्यार्थ्याला त्यावर फक्त आपल्याला क्लिक करत पुढे जायचं आहे. त्यानंतर दुसरा प्रश्न, त्यानंतर तिसरा प्रश्न, पाचवा प्रश्न, सातवा प्रश्न, आठवा प्रश्न, नववा प्रश्न.
खात्री करा यावर क्लिक करावे. अशा पद्धतीने आपण मराठी या विषयाची त्या विद्यार्थ्याची माहिती भरलेली आहे. यानंतर आपण गणित विषयातील चाचणीचे गुण त्याच विद्यार्थ्याचे भरणार आहोत. त्यासाठी आपण मेनू या बटनावर क्लिक करणार आहोत.
यानंतर प्रश्न क्रमांकानुसार गुणदान करावे. प्रश्न पहिला, प्रश्न दुसरा, प्रश्न तिसरा.
चौथा प्रश्न, पाचवा प्रश्न, सातवा प्रश्न आणि आठवा प्रश्न.
खात्री करा यावर क्लिक करावे. अशा पद्धतीने आता या ठिकाणी आपल्याला दुसऱ्या विद्यार्थ्याची याच गणित विषयातील सर्व विद्यार्थ्याची माहिती आपल्याला भरता येईल त्या वर्गातील. यानंतर आपण ती पूर्ण झाल्यानंतर आपण होम बटनवर क्लिक करावे. त्यानंतर विद्यार्थ्याची कामगिरीची नोंद या ठिकाणी क्लिक करूया. आपण त्याच विद्यार्थ्याची इंग्रजी विषयातील कामगिरीची नोंद आपण करणार आहोत. लँग्वेज विद्यार्थ्याची नावं दिसतील, त्यामधील तो विद्यार्थी निवडावा. उपस्थित मूल्यांकन त्याचे सुरू करावे. सर्वेक्षण सुरू करा. या ठिकाणी त्याला इंग्रजी या विषयात पडलेल्या गुणांची नोंद आपण इथे करणार आहोत. पहिला प्रश्न, दुसरा प्रश्न, तिसऱ्या प्रश्नाला त्याला किती गुणदान पडले आहेत, चौथा, पाचवा, सहावा, सातवा. खात्री करा यावर क्लिक करावे. या पद्धतीने आपण एका विद्यार्थ्याचे गुणदान केले आहे. दुसऱ्या ठिकाण विद्यार्थ्याची कामगिरी नोंद करा. त्या वर्गातील इतर विद्यार्थ्यांची विषयानुसार एक विषय घेतल्यानंतर आपण त्या वर्गातील सर्व विद्यार्थ्यांची माहिती गुणदानाची नोंद इथे करायची आहे. आपण एका विद्यार्थ्याची माहिती पूर्ण केली त्यामुळे इथं पूर्ण दिसत असेल आणि बाकीचे विद्यार्थी प्रलंबित दिसतात. याचा अर्थ की आपल्याला त्या विद्यार्थ्याची आणखीनही गुणदान आपण केलेले नाही. एक एक विद्यार्थी घेऊन आपण त्या विद्यार्थ्यांची गुणनोंद करावी. तर सारांश पहा, या ठिकाणी विद्यार्थ्याची कामगिरी आपल्याला पाहता येईल. मराठी फर्स्ट लँग्वेज इयत्ता दुसरी, इथे बघा आपण इयत्ता दुसरी मध्ये 6 पैकी एक विद्यार्थ्याची माहिती पूर्ण केली असं आपल्याला थोडक्यात लक्षात येईल आणि आणखी 5 विद्यार्थ्याची गुण नोंदवायचे राहिले हे सुद्धा आपल्याला लक्षात येईल. त्यानुसार आपण राहिलेल्या विद्यार्थ्याची गुणदान आपल्याला करता येईल.
अशा पद्धतीनं पायाभूत चाचणीचे गुणदान सर्व विद्यार्थ्याचे आपल्याला करता येईल. धन्यवाद.